ममता आणि madhusudan agrawal फाउंडेशनने 3 वर्षा अगोदर अंधेरी ईस्टमध्ये स्टेशनला लागून संजीवनी ममता हॉस्पिटल चालू केलं आहे. चालू केल्याच्या नंतर आम्ही असं डिसिजन घेतलं, जेव्हा माणसाच्या घरामध्ये काही त्रास असतो, माझ्या वाईफला, माझ्या पत्नीला दोन्ही पायामध्ये गुडघ्याला ज्याला म्हणतो आपण, दोन्ही गुडघ्यांमध्ये खराब झालेले होते. 10 वर्षापासून त्रास होत होता, रडत होती. आम्ही औषधाची कंपनी चालवतो इतकी मोठी, अमेरिकेला जाऊन दाखवलं, इकडं जाऊन दाखवलं, काहीच करू नाही शकत म्हणे, आपल्याला नवीन टाकावं लागतील. नवीन म्हणजे कोणतं आहे? कृत्रिम, आर्टिफिशियल, फार चांगले येतात, काहीच प्रॉब्लेम नाही. इथले डॉक्टर आहेत अरुण मुल्लाजी, त्यांनी सांगितलं काही काळजी नका करू, मी दोन्ही नीचं ॲट अ टाईम, दोन्ही गुडघ्यांचं ॲट अ टाईम ऑपरेशन करेल, फिजिओथेरपी करून 3 महिन्याच्या नंतर माहिती नाही पडणार की आपण कृत्रिम याच्यामध्ये गुडघे टाकलेले आहेत म्हणून. सर्जरी झाली, सगळं काही झालं, बिल आलं 20 लाख रुपये. अरे बापरे, म्हटलं गरीब लोकांनी कुठून आणायचे इतके पैसे. तर मी डिसाईड केलं त्या दिवशी, मी एक आपल्या माझ्या मनाशी, आमच्याला देवाची खूप कृपा आहे, अजंता फार्मा भारताची एक फार मोठी कंपनी आहे, आमचं कर्तव्य आहे, आम्ही जे कमवलेले पैसे आहेत आम्हाला समाजाला परत द्यायचे आहेत, एका काही पर्सेंटेजमध्ये परत द्यायचे. आम्ही रिसोड गावामध्ये जन्मलो, वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड गाव आहे. माझ्या वडिलांनी शिकवलं, रोज त्यांची कपड्याची दुकान होते, की आज आपण जे कमवलं त्याच्यापैकी एक पोर्शन आपल्याला चॅरिटीमध्ये ठेवायचं आहे, गौशाला, अन्नदान, काही स्वच्छता अभियान हे करत राहायचे. आम्ही त्यांच्याकडनं शिकलो. आपल्याला परत देण्यासाठी म्हटलं सगळ्यात बेस्ट आहे आपल्याला hip and knee joint replacement, गुडघे आणि नितंब रिप्लेसमेंटची सर्जरीज करायच्या गरीब लोकांच्या. रिसोडमध्ये जाऊन आम्ही एक डायग्नॉस्टिक सेंटर चालू केलं, 5000 स्क्वेअर फूटची जागा घेतली, त्याच्यामध्ये आम्ही इथून डॉक्टर लोकांना घेऊन जातो, नर्सेस जातात, 20 लोकांचा स्टाफ जातो आणि तिथे लोक ॲडव्हर्टाइजमेंट करतो मोठ्या मोठ्या न्यूजपेपर्समध्ये की फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये आहे. 23 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 8 दिवस, संडे टू संडे कॅम्प ठेवला होता. 2251 लोक आले 8 दिवसात. आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे की एका दिवसात 24 तासात 200 लोक आले होते फक्त एका जागी कुठेतरी. म्हणलं आपण हा रेकॉर्ड पण बीट करू, कारण आपल्या इथे इतकी मोठी जनता आहे, 500 लोक तर आपले आरामाने होतील. आम्ही एक टार्गेट ठेवून काम चालू केलं आणि देवाची कृपा असते, जिथं नियत चांगली असते ना माणसाची, तिथं नियती पण तुम्हाला साथ देते. बरोबरल्याने सपोर्ट केला, लोकं आले, त्यांना कोणाला काही त्रास नाही झाला. 600 लोकं होते, त्याच्यापैकी आम्ही 512 लोकांना चेक करू शकलो. एक नवीन विश्व रेकॉर्ड तयार झाला, Guinness book of world record. त्याचा आज कार्यक्रम होता. आपण सगळ्यांनी येऊन, आता मी एक आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. ममता madhusudan agrawal फाउंडेशनचं एक वचन दिलेलं आहे मी आज. काही दिवसानंतर माझी मुख्यमंत्र्यांशी भेट होईल, मी त्यांच्यासोबत एक MOU sign करणार आहे की पूर्ण महाराष्ट्र, आत्ता आम्ही 11 जिल्हे घेतलेले आहेत. कोणते 11 जिल्हे आहेत? विदर्भाचे आणि मराठवाड्याचे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, 6.
विदर्भाचे वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर आणि बुलढाणा हे 5, 6 आणि 5 11 जिल्हे सुरुवातीला आम्ही घेतलेले आहेत फेज 1मध्ये. आश्चर्य आहे, 2251 लोकं आले, त्याच्यापैकी 411 लोकांना रिप्लेसमेंटचं काम करावं लागणार आम्हाला. ह्या सर्जरीज आम्ही जोपर्यंत कंप्लीट नाही करत तोपर्यंत आम्ही नवीन कॅम्प ठेवणार नाही. आम्ही असं टार्गेट ठेवलं आहे की आम्ही ऑन अन ॲव्हरेज जर आम्ही 5 किंवा 10 केल्या रोजच्या, तर मार्चपर्यंत आम्ही सगळ्या संपवून टाकू. आणि विशिष्ट म्हणजे आम्ही 1 रुपया कोणाकडनं घेणार नाही. त्यांची राहायची व्यवस्था, खायची व्यवस्था, इव्हन जर कोणाकडे इथे यायचे पण पैसे नसतील ते पण आम्ही व्यवस्था करू. आमच्या इथल्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये आमचे डॉक्टर नारायण खंडेलवाल आहेत, ते चांगले फार मोठे सर्जन आहेत. त्यांनी आत्तापर्यंत 12,000 हिप आणि जॉईंट रिप्लेसमेंट केलेलं आहे. ते सर्जरी करतील आणि पुढच्या 3-4 महिन्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत हे सगळ्या सर्जरी कंप्लीट करून परत एप्रिलमध्ये आम्ही नवीन वर्षात नवीन टार्गेट ठेवू, नवीन कॅम्प करू आणि बाकीच्या विदर्भातले लोक, मराठवाड्यातले लोकांना कसं या त्रासापासून मुक्ती मिळेल याची आम्ही व्यवस्था करू. बहुत फार फार धन्यवाद.